आज 80-90च्या स्पीडमध्ये पळणारी गाडी पुढं होती आहे. त्याच्यामध्ये गो तस्कर गायींना भरून ते चाललेले आहे. त्या गायी कोंबून ते गाडी धावत आहे. 80 ते 90च्या स्पीडनं धावत आहे. तुम्ही बघू शकता, समोर जी आहे MH 36 क्रमांकाची गाडी, आमची सुद्धा गाडी त्या स्पीडनं धावत आहे. तिच्या मागावर आहो आम्ही आणि मौदा पोलीस स्टेशन येणार आहे. मारोडी क्रॉस केलेली आहे. पटेल पेट्रोलियमच्या पुढून आम्ही आता जात आहोत. बघू शकता आपण ते गाडीची रफ्तार, स्पीड 80च्या वर ती गाडी स्पीडनं चाललेली आहे. आता बघू शकता आपण किती स्पीडनं तिच्या गाडीमध्ये गोरक्षण, गो माता ज्याला म्हणल्या जाते, मातेचा दर्जा आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिला सरकारने. परिस्थिती आम्ही धावू शकणार नाही. पोलिसांनी धावा, पकडावा, ते गाडी ताब्यात घ्यावी आणि तात्काळ मुख्यमंत्र्याचे स्वप्न पूर्ण करावे. गोमातेला सुरक्षित तिच्या घरी मुख्यमंत्र्यांच्या इथं पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, हेच मागणी इथून उठत आहे. बघा, गाडी किती लांब निघून गेलेली आहे. आमची गाडी तिचा पिछा करू शकत नाही, 100च्या स्पीडनं चालली आहे. आमची गाडी आत्ता हल्ली 80च्या स्पीडनं चालत आहे, बघू शकता आपण. तरी सुद्धा आम्ही घेरू शकतो, गाडी चांगली असती, पण मुख्यमंत्र्यांनी दिलेली नाही. त्याचा ताफा काम करत नाही आहे मुख्यमंत्र्याचा, त्याच्यामुळे हे सर्व घटना घडून येत आहे. बघू शकता, गाडी निघून चाललेली आहे. गोरक्षण कुठंतरी हात मलत राहिलेला आहे. गोरक्षण हातावर हात ठेवून काम करत आहे बघा. आणि पोलीस तर त्याहून आहे. तुमच्यासाठी Vidarbh Nandan लाईव्ह दाखवत आहे न्यूज नेटवर्क. Vidarbh Nandan करिता सबस्क्राईब करा, लाईक करा आमच्या चॅनलला आणि अशाच अपडेट तुम्ही बघत राहा, जे तुम्ही कधी बघायला तुम्हाला आमच्या माध्यमातून मिळेल. कारण हे आमचा एक धाडस राहते. आम्ही कोणतेही कार्य करतो ते एकदम म्हणजे जीवार बेतून करणारे कामं असतात. तुमच्या कामात येईल ना, आमच्याही कामात येईल. कधी आमचं काही झालं बरं वाईट तर तुम्ही एक लाईव्ह राहाल त्याच्यासाठी पुरावा. एक रिपोर्ट Vidarbh Nandan News Network. बघू शकता आपण, गाडी लांब निघून गेलेली आहे. हा, आपण प्युअर सुवर आहे.
नंबर नाही येत आहे
नंबर घ्या पहिल्यांदा तिचा. स्पीड बघा म्हणा.